तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जी काही माहिती दिली गेली आहे किंवा जे कुठले चार्ट्स दाखवले गेले ते पूर्णपणे जुने आहेत आणि याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची गुंतवणूक सल्ला की इन्व्हेस्टमेंट ॲडवाइस नाही आहे. शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करताना जोखीम असते आणि कुठलाही निर्णय घेताना स्वतःच्या जबाबदारीवरती किंवा आपल्या रजिस्टर फायनान्शियल ॲडवायझरच्या माध्यमातून घ्या, ही विनंती राहील. तर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा केव्हा मार्केटमध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट ज्यावेळेस ट्रेड करताय किंवा काही गोष्टी करताय त्यावेळेस एका बाबतीत जे आहे तुम्हाला माहिती असणं सगळ्यात गरजेचं असतं. आणि ती माहिती म्हणजे काय की इम्पॉर्टंट जे नॉलेज जे आहे ना, मार्केटची आयडिया असणं महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यावरतीच आपण जे आहे एक सप्लाय आणि डिमँड झोन नेमकं काय, म्हणजे जिथनं मार्केट एक्झॅक्टली वाढतं किंवा जिथनं मार्केट एक्झॅक्टली पडतं त्याच्याबद्दलची आयडिया जी ती वेळोवेळी आपण अंडरस्टँड करणं हे गरजेचं असतं. जसं की तुमच्या समोर हा एक चार्ट आहे आणि ह्या चार्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या पर्टिक्युलर पॉईंटपासून किंमत जी ती खाली जाताना आपल्याला दिसते. पुन्हा एकदा खालच्या बाजूला प्राइस जी आहे ती टच केल्यानंतर पुन्हा एक मोठी कॅन्डल क्रिएट करून पुन्हा जिथनं प्राइस इथं पूर्वी खाली आली होती त्या झोनपर्यंत जाऊन पुन्हा युटर्न घेऊन एक इंटरमिडिएट किंवा मिडल झोनला टच करून प्राइस जी आहे ती बाउन्स बॅक करताना दिसतं. तर ह्या गोष्टी नेमकं का होतात आणि त्याच्या पाठीमागचं कारण किंवा रिझन काय याची आयडिया येणं हे एक महत्वाचं रिझन आणि त्याकरताच हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवतो आहोत. सिंपल एक एक्झाम्पल घेऊयात. जसं की आपण सगळ्यांना माहिती आहे की कांद्याचे जे किमती जे आहेत, ओनियनच्या ज्या किमती जे आहेत त्याच्यामध्ये चढ उतार होत असतो. जसं की पावसाळ्यामध्ये कांद्याचं उत्पादन जर कमी जर झालं असेल, त्याचं उत्पन्न जर कमी झालं असेल तर कांद्याची उपलब्धता बाजारपेठेमध्ये कमी होते आणि त्यामुळे प्लस लोकांना जी दैनंदिन वापराची वस्तू आहे किंवा यूजमधली वस्तू आहे त्याच्यामुळे त्याची गरज असते. म्हणजे काय की त्याचा पुरवठा म्हणजेच काय सप्लाय जो आहे तो कमी झाला, परंतु डिमांड जी आहे ती जास्त आहे आणि त्याच्यामुळं काय होतं त्याची किमती ज्या आहेत त्या वाढतात आणि त्यामुळं कांद्याच्या ज्या किमती ज्या आहेत त्या आपल्याला अचानक वाढून 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपयाच्या आसपास जाताना दिसतात. पण याच्यामुळं काय होतं, ग्राहक जे आहेत ते नाराज होतात, पण गरज असल्यामुळे ते विकत घेतात. पुन्हा एकदा काही दिवसानंतर काय होतं, कांद्याचं उत्पादन वाढतं. कांद्याचं उत्पादन वाढल्यानंतर आपल्याला तिथे एक गोष्ट लक्षात येते की बाबा कांद्याचं उत्पादन वाढलंय, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा जो आहे तो बाजारात आणलाय, म्हणजे त्या केसमध्ये काय होतं, तिथं सप्लाय जो आहे त्याची पुरवठा जो आहे तो सगळ्यात जास्त होतो, डिमांड कमी पडते, तोकडी पडते आणि त्यामुळे किमती ज्या आहेत त्या आपल्याला कमी कमी किंवा खालच्या बाजूला येताना तिथं दिसतात. म्हणजे कांदा जो 60 रुपये किंवा 80 रुपयांच्या आसपास विकला जात होता तो कांदा जो आहे तो खालच्या बाजूला येऊन कमी किमतीला प्राइसला विकला जाऊ राहिला. त्यामुळे ग्राहक जो आहे तो खुश होतो आणि विक्रेत्यांना कमी नफा जो आहे तो आपल्याला मिळतो. मग बाजारचं गणित सुद्धा तेच आहे. बाजारमध्ये सुद्धा, मार्केटमध्ये सुद्धा सेम गोष्ट जी ती आपल्याला बघताना भेटते. ती म्हणजे काय, एक सप्लाय झोन का जिथं पुरवठा जो आहे तो सगळ्यात जास्त असतो आणि डिमांड झोन जिथं मागणी जी ती जास्त असते. म्हणजे खरेदी आणि विक्रीवाल्या पार्टीजमध्ये खरेदी आणि विक्रीचं जे ट्रान्झॅक्शन होत असतं, बाजारच्या परिस्थितीनुसार खरेदीवाला ताकदवान कधी असतो, कधी कधी विक्रीवाला ताकदवान असतो. ह्या छोट्याशा किंवा मूलभूत गोष्टींना आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. जेव्हा त्याचा मागणी जास्त आहे म्हणजे तो किंमत डिमांड झोनमध्ये आहे परंतु पुरवठा कमी आहे. जसा इथं सप्लाय झोनमध्ये जितका पुरवठा होतोय तेवढा पुरवठा तिथं होत नसेल तर ऑब्व्हियसली किमती ज्या आहेत त्या वाढणार आहे. पण त्याच्या उलट जर तिथं पुरवठा जास्त आहे आणि मागणी कमी आहे त्यावेळेस आपल्याला किमती ज्या आहेत त्या कमी होताना दिसतात. म्हणजेच सप्लाय आणि डिमांड जे आहेत ते एकमेकावर ताण देतात आणि त्यावरतीच बाजारातील दर जो आहे तो ठरताना आपल्याला तिथे दिसत असतो. म्हणून ह्या सिंपलच्या कांद्याच्या एक्झाम्पलवरनं आपल्याला ह्या सप्लाय आणि डिमांडचं जे गणित जे आहे ते लक्षात येताना दिसतं. आता एक XYZ स्टॉकचा इथं चार्ट आहे, ICICI बँकेचा चार्ट आहे, परंतु हा जवळजवळ 2-3 वर्ष पुराणा इथं चार्ट आपल्याला दिसतोय. जर तुम्ही इथं ऑब्झर्व जर केलं तर त्याचा एक डिमांड झोन आहे की जो फॉर्म झाला होता गॅपअप नंतर. गॅपअप नंतर एक inverted pin bar kind of candle तिथं झाली आणि त्यानंतर आपल्याला प्राइसमध्ये एक बाउन्स जो आहे तो आपल्याला तिथं होताना दिसतोय. पहिल्या वेळेस प्राइसने किंवा किमतीने किंवा बायर्सने तिथं त्यांची ताकद जी ती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि किंमत प्राइस जी आहे तिथनं एक चांगल्या पद्धतीची रॅली जी आहे ती क्रिएट करताना आपल्याला तिथं बनताना तिथं दिसली. याचा अर्थ काय? याचा अर्थ सिंपलचा आहे की इथे खरेदीवाल्यांचा इंटरेस्ट किंवा खरेदीवाल्यांचा जो ओव्हरऑल अप्रोच जो आहे तो एक सिंपलचा आहे की त्यांना खरेदी कुठल्याही परिस्थितीमध्ये करायची आणि त्या परिस्थितीमध्ये ते काय करतात, त्याची मागणी वाढवतात आणि पुरवठा जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसतो आणि त्यामुळं प्राइसेस जे आहेत त्या पहिल्या फर्स्ट ऑफ टाइमला, फर्स्ट अटेम्प्टला आपल्याला तिथं बाउन्स होताना तिथं दिसतात. म्हणजे या एका सिंपलच्या उदाहरणावरनं आपल्याला एक तिथं आयडिया येते, एक अंडरस्टँडिंग सिंपलची येते का इथे किमतीमध्ये जे आहे एक बदल जो आहे तो एक सिंपल पद्धतीने होतोय, जो की एक सप्लाय आणि डिमांडच्या हिशोबाने आपल्याला तो क्रिएट तिथं होताना तिथं दिसतोय. मग इथं आपल्याला एकच सिंपलची गोष्ट लक्षात येते की बाबा इथं बायरचा जो ताकद जो आहे तो एकदम स्ट्रॉंगर आहे, तिथं खरेदीदारांची जी किंमत जी आहे ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये आहे, प्रचंड प्रमाणामध्ये आहे आणि ते किमतीला प्राइसला कुठल्याही स्थितीमध्ये वरच्या बाजूला घेण्याकरता एनी how conditions तयार आहेत. म्हणून जेव्हा केव्हा फ्युचरमध्ये त्या डिमांड झोनमध्ये म्हणजे जिथं खरेदीदारांची जी संख्या जी आहे ती सगळ्यात जास्त आहे त्या झोनमध्ये प्राइस जेव्हा केव्हा तिथे येणार आहे त्यावेळेस तिथं आपल्याला एक बाईंगची ऑपॉर्च्युनिटी जी ती होताना दिसणार आहे. जसं मी प्रिव्हियस स्लाइडमध्ये, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये किंवा याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की पावसाळ्यात कांद्याचं उत्पादन कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं कांद्याची उपलब्धता जी आहे ती कमी आहे, पण लोकांना गरज आहे, म्हणजे सप्लाय कमी आहे, तिथं पुरवठादार जे लोक जे आहेत ते कमी आहेत आणि डिमांड तिथं जास्त आहे आणि त्यामुळं किमती ज्या आहेत त्या आपल्याला वाढताना दिसतात आणि त्यामुळं तो 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये या किमतीच्या आसपास जो आहे तो प्राइस आपल्याला जाताना दिसते. खालच्या बाजूला जर आपण हा जो ओव्हरले बघितला तर तो व्हॉल्यूमचा आहे, म्हणजे किती लोकांनी तिथं त्या प्राइसला जो कांदा जो आहे तो खरेदी करण्याचा प्रयत्न केलाय त्याच्याबद्दलची आयडिया जी ती आपल्याला येताना दिसते आणि त्यावरनं आपण एक क्लिअर कट अंडरस्टँडिंग जी आहे ते ह्या डिमांड झोनवरती वरनं लक्षात तिथं येताना आपल्याला दिसते. म्हणजे जेव्हा केव्हा फ्युचरमध्ये प्राइस त्या डिमांड झोनच्या आसपास येणार आहे त्यावेळेस आपल्याला आपण जे टेक्निकल अनालिसिसचं जे स्किल आपण युटिलाइज केलेलं आहे त्या स्किलला युटिलाइज करून तिथं एक प्रॉपर रिव्हर्सलचा सिग्नलला ट्रॅक करून तिथनं त्या रिव्हर्सलला कमी रिस्कच्या हिशोबाने किंवा रिस्क मॅनेजमेंटच्या हिशोबाने ट्रॅक ऑन करणं हे सगळ्यात महत्वाचं पॅरामीटर किंवा पर्याय जो तो आपल्याला होताना दिसतो. जसं या चार्टमध्ये आपण जर बघितलं तर प्रिव्हियसली प्राइसने इकडनं रिजेक्शन घेतलं होतं मल्टिपल टाइम, म्हणजे 2 ते 3 वेळेस जी प्राइस जी आहे त्या पर्टिक्युलर झोनला जिथं पुरवठा जो आहे तो सगळ्यात जास्त आहे आणि मागणी जी आहे ती कमी आहे, त्याच्यामुळं किंमत जी आहे ती आपल्याला रिजेक्ट होताना दिसले. परंतु रिजेक्ट होताना खाली येताना ती एक्झॅक्टली खाली आली नाही, थोडा बहुत पुलबॅक जी ती क्रिएट करताना दिसली. जे कोणी छोटे मोठे स्टॉप लॉस ठेवणारे जे प्लेअर जे आहेत त्यांचे स्टॉप लॉसेस हंट करण्याकरता प्राइस जी ती पुलबॅक करताना दिसली आणि त्यामुळं आपल्याला प्रत्येक कॅन्डलला वरच्या बाजूला अप्पर बॉडी जी ती तयार होताना ती दिसते. काही वेळेस जे एका सिंपलच्या एका चॉपिंग चॅनलमध्ये जी प्राइस खाली जाताना दिसते, परंतु ज्या वेळेस त्यांनी डिमांड झोनला त्या किमतीने किंवा त्या प्राइसने डिमांड झोनला टच केलं तिथं उलटी परिस्थिती झाली, जिथं ह्या सीनला खरेदीदारांची संख्या एकदम कमी होती आणि पुरवठा होता म्हणजे सप्लायवाले किंवा विक्रीवाल्यांची संख्या सगळ्यात जास्त होती, तिथं तो जो रेशो जो आहे तो उलट्या दिशेमध्ये उलट्या बाजूमध्ये आपल्याला जाताना दिसला आणि त्यामुळं प्राइस जी एक रॅली करताना दिसली. हा ऑब्व्हियसली प्राइसने त्या सप्लाय झोनला टॅप नाही केलं, परंतु पुन्हा एकदा त्या झोनला रिटेस्ट करून त्या डिमांड झोनला टच करून पुन्हा एकदा प्राइस जी ती रॅली करताना दिसली. दुसरा महत्वाचा मुद्दा, जेव्हा केव्हा तुम्हाला इंट्राडे चार्ट्समध्ये ही प्राइस ही किंमत जी त्या पर्टिक्युलर झोनच्या आसपास येताना दिसते, पहिल्या अटेम्प्ट नंतर तुम्हाला ती गोष्ट दिसते की बाबा तिथं एक जो आहे तो बाउन्स होतोय, तर तिथं त्या चार्ट्सकडे न विश्वास ठेवता पुन्हा एकदा प्राइस ज्यावेळेस त्या झोनच्या आसपास डिमांड रिटेस्ट करण्यासाठी येणार आहे त्या झोनला जर रिटेस्ट करण्याचा प्रयत्न केला तर तुमचे ऑड्स ऑफ विनिंग किंवा तुमचे विनिंगचे चान्सेस जे आहेत, रेट ऑफ विनिंग जे आहे ते सगळ्यात जास्त होताना दिसते. तिसरा महत्वाचा मुद्दा, ज्यावेळेस थर्ड अटेम्प्टला ज्यावेळेस प्राइस आली तिकडनं एक चांगल्या पद्धतीची रॅली होताना दिसली, परंतु यानंतरचा जर चार्ट जर बघितला जेव्हा केव्हा 3 पेक्षा जास्त, मी तुम्हाला एक सिंपल भाषेमध्ये सांगेल, तिसऱ्या वेळेस किंवा चौथ्या वेळेस किंवा पाचव्या वेळेस किंवा सहाव्या वेळेस ज्यावेळेस तो अटेम्प्ट जो आहे त्या पर्टिक्युलर झोनला, हा दुसरा अटेम्प्ट होता, हा तिसरा अटेम्प्ट होता, ओके, पण चौथ्या वेळेस, पाचव्या वेळेस, सहाव्या वेळेस ज्यावेळेस प्राइस त्या झोनच्या आसपास येते त्यावेळेस एक्सपेक्ट करणं सोडून द्या की अशा पद्धतीचा बाउन्स जो आहे ती प्राइस किंवा किंमत जी तिथनं करेल, कारण तिथं जितक्या जास्त वेळेस त्या झोनच्या आसपास प्राइस जी ती रिटेस्ट करण्यासाठी आलेली आहे तो वीक झालेला असतो, तिथं खरेदीदारांची इंटरेस्ट जो आहे तो एकदम कमी झालेला असतो आणि तिथं तुमचे स्टॉप लॉस हंट होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस असते. जर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली नसेल तर त्या व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करा, म्हणजे तुम्हाला त्याची आयडिया जी आहे ती लक्षात येऊन जाईल. जी गोष्ट मी तुम्हाला आता सांगितली हे सिम्पलच्या अटेम्प्ट मी तुम्हाला सांगितले. जेव्हा केव्हा प्राइस जी आहे ती फर्स्ट अटेम्प्टला त्या रेजिस्टन्स झोनच्या आसपास येते, त्यावेळेस तिकडनं जो आहे तो फॉल आपल्याला होताना तो दिसतो. ऑलमोस्ट 100% काही काही केसमध्ये होतो, काही काही केसमध्ये 110% होतो, परंतु पुन्हा एकदा प्राइस जी ती रिटेस्ट झोनच्या आसपास येते. पण जेव्हा केव्हा प्राइस ही 3 किंवा त्यापेक्षा जास्त वेळेस त्या झोनच्या आसपास आपल्याला येताना दिसते, तर त्या पर्टिक्युलर ट्रेडला, त्या पर्टिक्युलर झोनला जे आहे ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करा, कारण तिथं तुम्ही ट्रॅप होण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते आणि त्यामुळे 90% जनता, जे 90% traders including me, trap most of time जे आहे ते ट्रॅप होण्याची शक्यता जी आहे ती सगळ्यात जास्त तयार तिथं होताना दिसते. म्हणून या एक छोट्याशा गोष्टीला जे आहे ते मोस्ट ऑफ टाइम अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करा, कारण इथनं तुम्हाला तुमचं जे ब्रेड अँड बटर स्टाईल जी आहे ती क्रिएट होण्याची सगळ्यात जास्त शक्यता तिथं राहतील आणि ह्या चान्सेसला तुम्ही व्यवस्थितरित्या तिथं फॉलो करू शकता. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही आयडेंटिफाय केला हायर टाइम फ्रेम मध्ये की बाबा तिथं एक रेजिस्टन्स आहे आणि त्या रेजिस्टन्सच्या आसपास किंमत तिसरी किंवा चौथी वेळेस तिथं जाऊ राहिली आहे, म्हणजे तिथं तो एक वीक झोन आहे, त्या वीक झोनच्या आसपास काउंट त्या दिशेमध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही तिथं जर फसलात तर तिथनं तुमचे लेण्याचे देणे जे आहे ते पडण्याची सगळ्यात जास्त शक्यता जी आहे ती चान्सेस जे आहे ते तिथं असतात आणि त्याच्यापासनं तुम्ही दूर राहणं, त्याच्यापासनं परावृत्त राहणं हे एक सगळ्यात महत्वाचं यशाचं एक गामक असतं. समजलं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येस म्हणून कमेंट नक्की नक्की करा. आता पुढच्या पॅरामीटरवरती जाऊ. हे तर झालं रेजिस्टन्सच्या बाबतीत, पण त्याच बाबतीत जर आपण कन्सिडर करायचं झालं, जर सपोर्ट जर उलट्या बाजूला जर असेल आणि तिथं जर किंमत तिसऱ्या किंवा चौथ्या किंवा पाचव्या वेळेस जर आपल्याला इथं देताना दिसत असेल तर ऑब्व्हियसली त्या गोष्टीला अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करा की बाबा मला चौथ्या तिसऱ्यापेक्षा जास्त वेळ जे आहे ते तिथं सेलिंगचे मला ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती करायची नाहीये. भलेही तो माझा 5 मिनिटाचा टाइम फ्रेमचा चार्ट असेल, भलेही तो माझा 15 मिनिटाचा टाइम फ्रेमचा चार्ट असेल, भले माझा 2 तासाचा टाइम फ्रेमचा चार्ट असेल, त्याच्यापासून तुम्ही जितकं दूर राहताल तेवढं तुमचे एक्झिक्युशनचे जे चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त राहणार आहे. आता इथं चेक करा, सिम्पल हा फर्स्ट अटेम्प्ट होता, बुल्सने बायर्सने जे आहे ते एकदम चांगल्या पद्धतीची खरेदी केली आणि अपोजिट साईडला जो रेजिस्टन्स झोन जो होता त्या रेजिस्टन्स झोनला टच केला. सेकंड टाइम प्राइस ज्यावेळेस आली त्यावेळेस एकदम चॉपीनेस केला, वरच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा त्या झोनला जे आहे ते रिटेस्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस त्यांनी प्राइसने एक बाउन्स बॅक केला तर रेजिस्टन्स झोनला जे आहे ती प्राइस किंमत किंबहुना टच करताना आपल्याला तिथे दिसली. थर्ड अटेम्प्टला ज्यावेळेस बघितलं तर तिसऱ्या अटेम्प्टला प्राइस जी ती पुन्हा जाताना आपल्याला दिसली, परंतु चौथ्या अटेम्प्टला प्राइसने एक फेक मूव्ह देण्याचा प्रयत्न केला, तिथं एक लोअर हाय क्रिएट केला आणि तिथं त्या सपोर्टचा जो आहे तो ब्रेकडाऊन करताना दिसला. म्हणून जनरली लोकांचे फेल्युअर जे काय होतात, कारण ह्या प्राइस ऍक्शन मधल्या एक सिम्पलच्या गोष्टींना जे आहे सप्लाय आणि डिमांड झोनच्या किंवा सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या या एक सिम्पल प्राइस ऍक्शनच्या रुल्सला जे आहे ते अंडरस्टँड करू शकत नाहीये आणि त्यामुळं त्यांचे जे लॉसेस जे आहेत ते इंटिग्रल पार्टच्या हिशोबाने होतात. दुसरं महत्वाचं, ज्यावेळेस ते चुकलेले आहेत त्यावेळेस ते त्यांचा स्टॉप लॉस वरती एक्झिट करण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच्या उलट ते त्यांच्या प्राईड किंवा त्यांचा इगो हर्ट झाल्यासारखा किंवा त्यांना एकदम ताण दिल्यासारखा असा विचार करून त्यांचं पूर्ण कॅपिटल जे आहे 50,000, 1 लाख, 2 लाख किंवा 60,000 वरनं झिरो करण्याचा प्रयत्न जे ते करतात. किंबहुना त्यांना अशी गट फिलिंग येत असते की बाबा आज नाही, इथनं जे मार्केट जे आहे ते वरच्या बाजूला जाणार आहे आणि याच्यानुसार मार्केटमध्ये एक मोमेंटम जे आहे ते क्रिएट होताना दिसणार आहे. म्हणून जनरली इथं बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, हा जो एशियन पेंटचा जो चार्ट जो आहे हा जवळजवळ 2 वर्ष पुराणा आहे. जर तुम्ही इथं जर ऑब्झर्व जर केलं तर पहिल्या वेळेस काय झालं होतं, प्राइसने जे आहे ते पर्टिक्युलर सप्लाय झोनला म्हणजेच रेजिस्टन्स झोनला टच केल्यानंतर प्राइसने एक गॅप डाऊन केला आणि तिकडनं थोडी बहुत रिट्रेसमेंट करून एका हॉरिझॉन्टल लाईन करून तिकडनं एक फॉल करताना दिसलं. सेकंड टाइम प्राइस ज्यावेळेस त्या रेजिस्टन्स झोनच्या आसपास आली तर तुम्ही इथं बघा, पहिला अटेम्प्ट जो आहे तो प्राइसचा एक रिजेक्ट होताना दिसला, परंतु एक नेक्स्ट कॅन्डल जी ती ब्रेकडाऊनची आपल्याला ब्रेकआउटची होताना दिसली आणि ती एक कंटिन्युएशन करताना दिसली. ब्रेकआउट झाल्यानंतर प्राइस जी त्या झोनच्या आसपास आली आणि ऑलमोस्ट त्याच पर्टिक्युलर जो की एक रेजिस्टन्स होता प्रिव्हियस स्ट्रक्चरसाठी तो सपोर्टमध्ये कन्वर्ट होताना, तब्दील होताना आपल्याला तिथे दिसतोय. म्हणजे ह्या एक छोट्याशा गोष्टी असतात आणि वेळोवेळी याला आपण जर चेक करत राहिलो, मार्केटचे कंडिशन जे आहे ते चेंज होत असतात, ते डायनॅमिक आहे, असं स्टॅटिक नाहीये की बाबा एका स्थितीमध्ये मार्केट राहिले म्हणजे ते मार्केट जे आहे त्या स्थितीमध्ये त्या सिच्युएशनमध्ये मोस्ट ऑफ टाइम कायम जे आहे त्याच झोनमध्ये राहील. म्हणजे हा एक रेजिस्टन्स आहे, त्या झोनला तो कधीच ब्रेकआउट करू शकत नाही. अशी सिच्युएशन, अशी कंडिशन, असं परिस्थिती, अशी शक्यता जी ती केव्हाच होऊ शकत नाही. ह्या गोष्टीला सुद्धा आपण वेळोवेळी अंडरस्टँड करणं याला with respect to the time, म्हणजे आपण म्हणतो ना वेळेनुसार आपण चेंज होणं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही कॅन्डलस्टिक चार्ट बघत असता त्या चार्टला चेक करत जावा की तो कॅन्डल्सचा जो हाय जो आहे त्या पर्टिक्युलर चार्टचा जो हाय जो आहे त्या हायच्या आसपास प्राइस बिहेवियर जे आहे ते कशा पद्धतीने होतं आणि त्या बिहेवियरमध्ये किमतीमध्ये प्राइसमध्ये जेव्हा केव्हा किंमत त्या झोनच्या आसपास जाते तिथं लोअर टाइम फ्रेमला बघा किंमत तिथं रिजेक्ट होते का, जर रिजेक्ट जर होऊ राहिली आहे तर फॉलो थ्रू जर येतोय का, म्हणजे एक फर्स्ट कॅन्डल रेड होऊन आपल्यासाठी सगळं काही होणार नाहीये, तर त्याच्यानंतर नेक्स्ट त्याच्यानंतर जी होणारी जी कॅन्डल जी आहे ती त्या पद्धतीमध्ये होणं सगळ्यात महत्वाचा एक पॅरामीटर असतो. म्हणून जेव्हा केव्हा सेकंड स्टेपमध्ये तुम्ही जाता त्यावेळेस कॅन्डलस्टिक्स मध्ये जावा, मार्क करा त्याच्या हायला आणि नक्की बघा की त्या कॅन्डलचा जो हाय जो आहे त्या लोच्या आसपास काही सपोर्टचे सेक्शन जे आहे ते क्रिएट जे होत आहेत का, आणि त्या सपोर्टच्या सेक्शनच्या आसपास जर प्राइस येऊ राहिली म्हणजे मार्केटचा जो इक्विलिब्रियम जो आहे, मार्केटची जी टेंडन्सी जी आहे ती चेंज होऊ राहिली आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपण त्याला अंडरस्टँड करणं सगळ्यात महत्वाचं आहे. फक्त आणि सप्लाय आणि डिमांड झोनला आपण आयडेंटिफाय केलं सगळं झालं असं नाहीये, त्याच्याकरता आपल्याला काहीतरी कन्फर्मेशन टूल्स पण असणं सगळ्यात महत्वाचं आहे. जेव्हा केव्हा आपल्याला ट्रेंडचं रेकग्निशन येत नाही किंवा हायर हाईज आणि लोअर हाईज बद्दल माहित नाहीये त्यामध्ये जे आहे ते मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतात. त्यामध्ये मी तुम्हाला सिम्पल सांगेल, 200 मुव्हिंग ॲव्हरेज जे एक सिम्पल रोल आपल्याला प्ले करत असतो. त्याबरोबरच एक डीप पुल बॅकच्या हिशोबाने 50 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे एक मोस्ट इम्पॉर्टंट पद्धतीने जो आहे तो रोल प्ले करत असतो. आता हे जे मुव्हिंग ॲव्हरेज जे आहेत एक डायनॅमिक रेजिस्टन्सचा रोल प्ले करत असतात. जसं पर्टिक्युलर हिरो मोटोकॉर्पचा जर चार्ट जर बघितला, जो की अगेन 2 ते 5 वर्षापूर्व पुराणा चार्ट आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा, पहिला जो पुल बॅक जो आहे तो डीपर पुल बॅक झाला, जो की मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे. पण थोडासा वरती गेल्यानंतर जी फॉलो थ्रू बाईंग वरच्या बाजूला यायला पाहिजे होते तिथं न येता नेक्स्ट अटेम्प्टला पुन्हा एकदा सेलअप जो आहे तो डायनॅमिक पद्धतीने मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास पोहोचताना दिसला. इथं जरी त्यांनी क्लिअर केलं बट फॉलो थ्रू जो आहे तो इथं आला नाही. म्हणजे एवढ्या कन्सॉलिडेशन नंतर वरच्या बाजूला ब्रेकआउट होण्याच्या ऐवजी त्या कन्सॉलिडेशन फेजच्या खालच्या बाउंड्रीला म्हणजे सपोर्ट झोनच्या खालच्या बाजूला ब्रेकडाऊन होऊन कन्सॉलिडेशन होऊन तिथं आपल्याला होताना दिसतोय. परत एक जो पुल बॅक जो आहे तो मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास होताना दिसतोय. म्हणजे नंबर ऑफ इन्स्टन्सेस वेळेस जे आहे तुम्हाला ही आयडिया जी ती येताना दिसते. आणि त्याच्यामध्ये हायर टाइम फ्रेमचं मुव्हिंग ॲव्हरेज यूज करा की ज्याच्यावरनं तुम्हाला एक क्लिअर कट कन्फर्मेशन जे प्राइस बद्दल, प्राइस ऍक्शन बद्दल जे आहे ते क्लिअर येऊन जाईल आणि त्याच्यावरनं तुम्ही एक आयडिया जी आहे ती क्लिअर कट पद्धतीने युटिलाइज जे आहे ते करताना आपल्याला तिथं दिसू शकता. म्हणजेच जनरली प्राइसला, किमतीला जेव्हा केव्हा तुम्ही बघत असता त्यावेळेस फक्त आणि फक्त मला जे काय वाटतंय, मला जी फिलिंग आहे, माझी जी कंडिशन आहे त्याच्यावरती विचार न करता, तेवढ्या बेसिसवरती न ठरता बाकीच्याही गोष्टी जर तुम्ही जर अचूक पद्धतीने जर रिडिंग जर केल्या, तुमच्या ऍक्शनला सबस्टॅन्शियल पद्धतीने प्रूफ पुरावे जर ऍड करण्याचा जर प्रयत्न केला तर ती करणं तुम्हाला भरपूर काही सप्लाय आणि डिमांड किंबहुना त्याला आकार, त्याला आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणतो, त्याच्यावरनं भरपूर काही आयडिया जे आहेत ते येताना आपल्याला तिथे दिसतात आणि त्यावरनं आपल्याला एक क्लिअर कट अंडरस्टँडिंग जी आहे ती होताना तिथे दिसते. म्हणजे सप्लाय आणि डिमांड झोन असं काही एक वेगळं आहे, त्याच्याकरता काहीतरी असं ग्रॅज्युएट मास्टर्स डिग्री झालेली पाहिजे असं नाहीये. तुम्ही तुमच्या डोळ्यांना किती जास्त ट्रेन करताय त्याच्यावरनं तुम्हाला त्याच्याबद्दलची जी एक क्लिअर कट आयडिया जी आहे ती येताना तिथे दिसते आणि त्याचं एक्झिक्युशन मध्ये जर तुम्ही बदलाव जर केला तर त्याच्यावरनं तुम्हाला एकदम परफेक्ट पद्धतीने हे सप्लाय आणि डिमांड झोन किंबहुना सपोर्ट आणि रेजिस्टन्स झोन जे आहे तुम्ही तिथं टार्गेट आउट करू शकता. मोस्ट ऑफ टाइम ज्यावेळेस मार्केट एका कन्सॉलिडेशन झोन मध्ये जात असतं त्यावेळेस आपण त्याला एक सपोर्ट आणि रेजिस्टन्स झोन जे आहे ते ट्रॅक ऑन करणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्याबरोबरच सगळ्यात महत्वाचा पॅरामीटर जो आहे तो तिथं ट्रेंड काय पद्धतीने चाललाय त्याकडे सुद्धा आपण आयडिया देणं गरजेचं आहे. ह्या पर्टिक्युलर चार्टला जर बघितलं तर आपल्याला क्लिअर कट इथं दिसतंय की हा जो पर्टिक्युलर चार्ट जो आहे एक लोअर लोज आणि लोअर हायच्या फॉर्मेशन मध्ये होताना दिसतो आणि त्याच्यामुळे न्यूमरस टाइम्स एक रेजिस्टन्स सुद्धा आहे, एक सपोर्ट सुद्धा आहे, जो की सपोर्ट नंतर एक रेजिस्टन्स मध्ये बदलाव होतोय, नंतर सपोर्ट ब्रेकडाऊन होऊन पुन्हा पुल बॅक त्या रेजिस्टन्स झोनच्या आसपास येतोय, पुन्हा एकदा आपल्याला प्राइस खालच्या बाजूला येऊन पुन्हा एकच झोनच्या आसपास होताना दिसतोय. हा पर्टिक्युलर चार्ट नाहीये तर याच्यामध्ये लर्निंग काय आहे ती गोष्ट लक्षात ठेवा.
जेव्हा केव्हा किंमत जी त्या सपोर्ट झोनच्या आसपास रिॲक्ट न करता तिथनं दूर जाते, तिथं कुठल्याही प्रकारचा ट्रेड न करता आपल्याला माहिती आहे इथं ट्रेंड जो आहे तो डाऊन साईडचा आहे, तर योग्य लेवलला येण्यापर्यंत वाट बघणे, तोपर्यंत संयम ठेवणे हे सगळ्यात महत्वाचं यशाचं गमक आहे. जर हे गमक 90% रिटेलर पार्टिसिपंट्सने जर ठेवलं तर ते सुद्धा यशस्वी ठेवू शकतात. परंतु नाही, तिथं गॅप अप झालाय नाही, आता एक तिथं मोमेंटम होऊ राहिले, ते मार्केटचं कामच हे असतं. मार्केटमधले जे स्मार्ट मनी जे असतात त्यांचं कामच हे असतं की आपल्याला उकसवायचं, आपल्याला एक्साइटेड करायचं आणि त्यामुळं आपण तिथं एंट्री करण्याचा प्रयत्न करतो आणि ऑब्व्हियसली तिथं ट्रॅप होणं, ऑपोजिट साईडला एक मूव्ह जे आहे ती होताना दिसते. दुसरा महत्वाचा मुद्दा, जेव्हा केव्हा आपण त्या पोझिशन्स मध्ये जातो आपल्याला लगेचच्या लगेच जे आहे तिथं प्रॉफिट हवं असतं, रादर दॅन मार्केट जे आहे मार्केटच्या फलक्रमनुसार, मार्केटच्या सायकोलॉजीनुसार जे आहे ते मूव्ह ऑन होणार आहे अप साईडमध्ये किंवा डाऊन साईडमध्ये. तिथं संयम जर ठेवला तर आणि तरच प्रॉफिट होऊ शकतं. यामध्ये आपण एकच गोष्ट कंट्रोल करू शकतो, तो म्हणजे आपला स्टॉप लॉस, जो की हिट होऊ शकत नाही, कारण मार्केट जे आहे ते आपल्या स्टॉप लॉसची लिक्विडिटी, भलेही आपण बाय साईडची लिक्विडिटी देत असो, भले आपण सेल साईडची लिक्विडिटी देत असो, तिथं आपण थांबणं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे काय, इथं भले मार्केटने एक ब्रेकडाऊन केलेलं आहे पण आपण वेट करणं गरजेचं आहे. मार्केटचा डाऊन ट्रेंड आहे, रेजिस्टन्सच्या आसपास आपण वेट करायचं. इथं क्लिअरली आपल्याला दिसतंय हा पॉईंट गेलाय, त्याच्यानंतर आपल्याला जी ऑपॉर्च्युनिटी भेटली एक नवीन सपोर्ट झोन क्रिएट करून पुन्हा एकदा त्याच रेजिस्टन्स झोनच्या आसपास जेव्हा केव्हा प्राइस फ्युचरमध्ये येणार आहे त्याला आपण जर टार्गेट आउट जर केलं तर त्यावरनं आपल्याला एक क्लिअर कट आयडिया जी ती होताना दिसते. ह्याबरोबरच फक्त आणि फक्त मुव्हिंग ॲव्हरेजवरती आपण आपले रेजिस्टन्स किंवा सपोर्ट झोन आपण डिफाईन करू शकतो का? नक्कीच नाही. त्यामध्ये ऍडिशनल आपल्याला एक झोन असतो जो की एक ट्रेंड लाईन काम करताना दिसते. सेम चार्ट वरती आपण एक रेजिस्टन्स लाईन सुद्धा जी की एक ट्रेंड लाईन जी ती आपल्याला काम करताना दिसते आणि थोडी बहुत त्याच्यामध्ये ती ओव्हरलॅप करताना आपल्याला दिसते. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो असतो. आता दुसरा महत्वाचा मुद्दा इथे हा आहे की अगोदर आपण बघितल्याप्रमाणे हा एक पहिला अटेम्प्ट होता, हा दुसरा अटेम्प्ट होता आणि हा तिसरा अटेम्प्ट होता. ह्या ज्या अटेम्प्ट ज्या आहेत, ह्या ऑपॉर्च्युनिटी ज्या आहेत ते एकदम बेस्ट पद्धतीचे आहेत. परंतु जेव्हा मार्केट जे आहे ते चौथ्या पॅटर्न मध्ये जातं किंवा जेव्हा मार्केट जे फिफ्थ पॅटर्न मध्ये जातं, जे आपल्याला प्राइस जे की रिवॉर्ड जे आपल्याला दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंबहुना चौथ्या अटेम्प्टला भेटले ते पाचव्या किंवा सहाव्या अटेम्प्टला भेटणार नाहीये. त्यानंतर मार्केटमध्ये एक चांगल्या पद्धतीचं जे रिव्हर्सल जे आहे ते होताना दिसणार आहे. आतापर्यंत तुम्ही जेवढे कुठले ट्रेड जे घेतलेले आहेत, तुम्ही शॉर्ट साईडचा ट्रेड घेतला, तिकडनं मार्केट जे आहे ते रिव्हर्सल झालेलं आहे. या गोष्टीला सुद्धा आठवा ऍज अ रिटेल ट्रेडर म्हणून, कारण जनरली आपण जेव्हा केव्हा एंटर होतो ज्यावेळेस मार्केटचा टॉप किंवा मार्केटचा बॉटम झालेला असतो त्यावेळेस आपण जे आहे त्यामध्ये एंटर होण्याचा प्रयत्न करतो, जिथं स्मार्ट मनी त्यांच्या पोझिशन जे आहे ते बुकिंग करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना जर आपण अंडरस्टँड केलं, या छोट्या छोट्या पॅरामीटर्सला जर आपण फॉलोअप जर करण्याचा प्रयत्न केला, भले ती मुव्हिंग ॲव्हरेज असेल, भले एक सपोर्ट रेजिस्टन्स झोन सपोर्टमध्ये टर्न झालेला असेल, भले एक सपोर्ट आणि रेजिस्टन्स झोन मध्ये असेल, तिथं कितवा अटेम्प्ट आहे, त्या कितवा फेल्युअर आहे, कितवा सपोर्ट आणि रेजिस्टन्स मध्ये टर्न झालेला आहे, किमतीचा कुठे एस्टॅब्लिश सप्लाय झोन आहे, याच्याकडे जर आपण अंडरस्टँडिंग जर केली तर त्यावरनं भरपूर काही आयडिया जे आहेत त्या आपल्याला होताना दिसतात. आणि ह्या छोट्याशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण वेळोवेळी तुमच्या बरोबर शेअर करत असतो. आणि ह्या छोट्याशा गोष्टींना जर तुम्ही फॉलो जर करत असाल तर नक्कीच तुमचं एक ट्रेडिंग आर्सनल मध्ये तुमचं नॉलेज जे आहे ते वाढण्याचा नक्कीच नक्कीच प्रयत्न होईल. आणि ह्याबरोबरच तुमच्या आसपास तुम्ही प्रॅक्टिस केली का नाही केली की अशा ज्या चुक्या ज्या आहेत, ज्या की चौथा अटेम्प्ट जाऊ की पाचवा अटेम्प्ट जाऊ की सहाव्या अटेम्प्टला तुम्ही शॉर्ट करण्याचा प्रयत्न केला, ज्यावेळेस मार्केट डाऊन ट्रेंड मधून अप ट्रेंड मध्ये जाणार आहे किंवा अप ट्रेंड मध्ये डाऊन ट्रेंड मध्ये जाणार आहे, त्यावेळेस असं जर चुका जर झाला असेल तर नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की नक्की सांगा. धन्यवाद.